शिरपूर–वणी मार्गावर ड्रग्जचा महाभंडाफोड, 56 ग्रॅम एमडीसह पुनवटचा तरुण जेरबंद, 9,82,000चा मुद्देमाल जप्त. नागपूर वणी ड्रग्ज रॅकेटचा धक्कादायक पर्दाफाश, ठाणेदार संतोष मनवर यांच्या नेतृत्वात धडक कारवाई. चार चाकीतून ड्रग्ज वाहतूक उघड. एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा, आरोपीला 4 दिवसाची पोलीस कोठडी. वणी मार्गावर शिरपूर पोलिसांनी रचलेल्या सापळ्यात एमडी या घातक अंमली पदार्थाच्या तस्करीचा मोठा भांडाफोड केलाय. पुनवट येथील श्रेयस उर्फ गुड्डू शशिकांत पाटील, वयवर्ष 24, याला रंगेहात अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 56.25 ग्रॅम एमडी, तीन डिजिटल तराजू, मोबाईल व चारचाकी वाहनासह सुमारे 9,82,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी नागपूरहून वणी परिसरात ड्रग्ज पुरवठा करत असल्याचे समोर आले. चारगाव वणी रोड दरम्यान सायंकाळी सुमारे 5 वाजताच्या सुमारास सापळा रचून संशयित डॅटसन गो MH 32 AH 4126 वाहन थांबवून झडती घेतली असता जीन्सच्या खिशात व वाहनातील ड्रॉवरमध्ये प्लास्टिक पिशव्यांमध्ये एमडी ड्रग्ज आढळून आले. चौकशीत नागपूर व वणी येथील आणखी दोघांचा सहभाग उघड झाला असून तिघांविरुद्ध एनडीपीएस कायदा 1985 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून नागपूर वणी दरम्यान सक्रिय असलेल्या ड्रग्ज रॅकेटचा आणखी मोठा खुलासा होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात व उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार संतोष मनवर यांच्या नेतृत्वात पार पडली. MAREGAON WARTA, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.